नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर केंद्र सरकारचा मोठा निर्णय, 41 औषधांच्या किमती होणार कमी, सर्वसामान्यांना मोठा दिलासा, याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी अपडेट आलेली आहे. हे अपडेट सविस्तरपणे काय आहे ते जाणून घेण्या अगोदर तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता केंद्र सरकारचा हा मोठा निर्णय काय आहे, सर्वसामान्यांना मिळालेला हा मोठा दिलासा काय आहे ते या ठिकाणी आपण पाहूया. बघा, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता टायटल काय आहे बघा, केंद्र सरकारचा मोठा निर्णय, 41 औषधांच्या किमती होणार कमी, सर्वसामान्यांना मोठा दिलासा. बघा, मेडिसिन रेट रिड्युस्ड. भारत सरकारने हृदय आणि यकृत सारख्या अनेक आजारावर उपचार करण्यासाठी वापरल्या जाणाऱ्या ज्या औषधाच्या किमती आहेत ते कमी करण्याचा निर्णय घेतला आहे. साखर, वेदना, हृदय, यकृत संसर्ग, ॲलर्जी, मल्टीव्हिटॅमिन, अँटासिड, अँटीबायोटिक्ससह 41 औषधांचा समावेश असलेल्या 41 औषधांचे आणि 6 फॉर्म्युलेशनचे दर सरकारने निश्चित केले आहेत. केंद्र सरकारच्या या निर्णयामुळे सर्वसामान्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. बघा, NPPAच्या बैठकीत घेतला निर्णय. बघा, कोणत्या बैठकीत निर्णय घेतलेला आहे तर NPPAच्या बैठकीत घेतलेला हा निर्णय आहे. बघा, National Pharmaceutical Pricing Authority of इंडियाच्या म्हणजे NPPA 143व्या बैठकीत औषधांच्या किमती कमी करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. याशिवाय याबाबत राजपत्रात अधिसूचनाही जारी करण्यात आली आहे. याशिवाय कंपन्यांना ही माहिती डीलर्सला तातडीने देण्याच्या सूचना देखील देण्यात आल्या आहेत. औषध कंपन्या ग्राहकाकडून औषधाच्या किमती व्यतिरिक्त फक्त GST आकारू शकतात असेही सरकारी निर्देशामध्ये म्हटले आहे. बघा, सर्वसामान्यांना दिलासा मिळणार आहे. या गोष्टीवरून एकूणच केंद्र सरकारच्या या निर्णयामुळे एकूणच सर्वसामान्यांना हा दिलासा मिळणार आहे. देशातील अनेक लोक allergy, infection, sugar, painkiller, हृदय, यकृत, मल्टीव्हिटॅमिन, अँटीबायोटिक्स इत्यादीसारख्या समस्याशी झुंजत आहेत. या आजारावर उपचार करण्यासाठी वापरण्यात येणारी जी औषधे आहे ती खूप महाग आहेत. या औषधाच्या वाढत्या किमतीवर नियंत्रण ठेवण्यासाठी सरकारने NPPAच्या बैठकीत 41 औषधांच्या किमती कमी करण्याचा निर्णय घेतलेला आहे. बघा, देशात 10 कोटीहून अधिक मधुमेहाचे रुग्ण आहेत. बघा, एकूणच मधुमेहाचे जे रुग्ण आहेत ते किती आहेत बघा, आपल्या भारत देशामध्ये 10 कोटीहून अधिक आहेत. अशा परिस्थितीत या आजाराशी संबंधित औषधांच्या किमती कमी करून सर्वसामान्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. फेब्रुवारी 2024मध्ये देखील NPPAने मधुमेह आणि उच्च रक्तदाब या दोनही उपचारासाठी वापरल्या जाणाऱ्या जे 69 औषधं आहेत त्या औषधांच्या किमती कमी केल्या होत्या. NPPAने या आजारामध्ये वापरल्या जाणाऱ्या 69 औषधांच्या फॉर्म्युलेशनची किरकोळ किंमत निश्चित केली होती आणि 31 फॉर्म्युलेशनच्या औषधांच्या किमती ठरवल्या होत्या.
बघा, एकूणच या ठिकाणी सर्वसामान्यांना दिलासा मिळण्यासारखी ही बातमी आहे. एकूणच हा केंद्र सरकारचा मोठा निर्णय आहे आणि 41 औषधांच्या किमती या कमी होणार आहेत. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.